जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि सर्वच राजकीय पक्ष आपापल्या संभाव्य उमेदवारांची चाचपणी करण्यास सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आढावा घेण्यासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि कार्यकर्ते कुरे सर यांनी संगमनेर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांची, व्यापाऱ्यांची गाठभेट घेऊन त्या त्या प्रभागाच्या समस्या व संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू केली. त्याचा अहवाल श्रेष्ठींसमोर ठेवून पुढील रणनीती ठरवली जाईल, असा प्रजासत्ताक न्यूजचा अंदाज आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.